आई महाकाली, आई श्री महालक्ष्मी आणि आई श्री सरस्वती या ठिकाणी त्रिवेणी संगमात वसलेली आपल्याला पाहायला मिळते. आईचा हा गोंधळ आपल्याला पाहायला मिळतोय. बघा, हंडी फोडतोय आणि छान. बघा, या हातकोड्यांची चावी खालना खालून घातली जाते. बघा, आई कुसुमादेवीचा चैत्र नवरात्रीचा हा उत्सव, आईची यात्रा ही दर वर्षाप्रमाणे याही वर्षी आज आपल्याला पाहायला मिळते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन, Aapla Jivan Vlogs तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आपण आपले व्हिडिओ पाहताय आणि सणांची ही परंपरा, आपली देवभूमी असलेलं हे श्रीवर्धन गाव आणि या ठिकाणी बघा आज आहे चैत्र शुद्ध गौरी तृतीया. कालचा गुढीपाडव्याचा सण सुद्धा आपल्या व्हिडिओ मार्फत तुम्ही पाहिलात आणि आई सोमजाई आणि आई kaleshwari devi आपल्या कुसमाईच्या भेटीला आलेली आहे. बघा, त्रिवेणी संगमात या जंगलामध्ये वसलेली आहे आणि तिच्या भेटीला पालखीमध्ये बसून आपली आई ग्रामदेवता somjai devi आणि kaleshwari devi आली. ते आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं आणि कोणत्या कोणत्या जंगल वाटेने आली ते सुद्धा पाहिलं आणि कशी थांबत थांबत आई आरती घेत आणि आईच्या ओटी भरत आई या ठिकाणी आली. आपण हे सगळं पाहिलं आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये. गोरजाईचं स्थान सुद्धा पाहिलं आणि आता आईचा आहे गोंधळ. बघा, आई कुसुमादेवीचा गोंधळ आहे, जी आई जंगलामध्ये वास करते, ज्या त्रिवेणी संगमात आहे, म्हणजेच आई महाकाली, आई श्री महालक्ष्मी आणि आई श्री महासरस्वती या त्रिवेणी संगमात आई कुसुमादेवी या ठिकाणी वसलेला आहे. आईचं हे मंदिर आपल्याला पाहायला मिळत आहे आणि या ठिकाणी छान असं श्री गणेशाचं स्थान आहे, श्री शिवाचं स्थान आहे, हनुमंताचं स्थान आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि आता आईचा गोंधळ असणार आहे आणि या ठिकाणी हातकोडे सुद्धा असणार आहे. हे सगळं आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर वेळ न दवडता हे चैत्र नवरात्रीचे हे सर्व कार्यक्रम आज आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आईचे हातकोडे पाहायला मिळणार आहेत. पण प्रथम आपण आई कुसमाईचं दर्शन करूया. छान असं दर्शन आता आपल्याला होणार आहे. चला तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत आपल्या या व्हिडिओला बनून राहा आणि अजून सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा आणि श्रीवर्धनचे हे पारंपरिक सण आपल्याला पाहायला मिळतील. चैत्र शुद्ध गौरी तृतीया आणि चैत्र नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. आज कुसुमादेवीची यात्रा आणि या निमित्ताने आपण पाहिलं आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये आई आपली सोमजाई आणि आई आई आपली kaleshwari devi ही आईच्या भेटीला आली, पालखीमध्ये बसून आली आणि आता आईचा हा गोंधळ असणार आहे. आणि यानंतर गोंधळानंतर आईला नवस बोललं जातं, हातकोडे असणार आहेत, हे सगळं आपल्याला पाहायला मिळणार आहेत. हे भाविक आपल्याला पाहायला मिळतात. बघा या ठिकाणी भजनाला सुरुवात झालेली आहे, थोड्या वेळात गोंधळ सुद्धा असणार आहे. आईचा गोंधळ सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. आई कुसुमादेवी या त्रिवेणी संगमात वसलेली आई कुसुमादेवी, बघा आई सोमजाई म्हणजे आईची बहीण सोमजाई आणि kaleshwari devi ही आईच्या भेटीला आली, जी आपल्याला आधीच्या व्हिडिओमध्ये पाहता आली. आई महाकाली, आई श्री महालक्ष्मी आणि आई श्री सरस्वती या ठिकाणी त्रिवेणी संगमात वसलेली आपल्याला पाहायला मिळते. छान असा गोंधळ सुद्धा आपल्याला आईचा आज चैत्र नवरात्रीच्या निमित्ताने पाहायला मिळणार आहे. आपण सुद्धा आई कुसुमादेवीचं दर्शन करूया. छान असं दर्शन आपल्याला आईचं झालेलं आहे. आणि आईचे जे पुजारी आहेत, आईची जी यथासांग पूजा करतात जे पुजारी संतोषदादा गुरव यांनी सुद्धा आधीच्या व्हिडिओमध्ये आपल्याला आईची महती सांगितली होती. चला आता आपल्याला गोंधळ आणि या ठिकाणी जे नवस फेडले जातील ते सुद्धा पाहता येतील.
चैत्र नवरात्री, चैत्र शुद्ध गौरी तृतीया आणि आईचा आता गोंधळ आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि खरंच आईचा गोंधळ आणि त्यानंतर ही दहीकाला होणार आहे, हंडी फोडली जाईल. हळूहळू भाविक आपल्याला पाहायला मिळतात बघा. आईचा गोंधळ आता थोड्या वेळातच सुरुवात होणार आहे. दिवट्या घेऊन हे लहानगे वगैरे नाचताना आपल्याला पाहायला मिळतील बघा. बघा सर्वांना म्हणजे सर्व देवांना आता गोंधळाला आमंत्रण केलं जाईल. चैत्र नवरात्रीचा हा उत्सव आपल्या आई कुसुमादेवीचा गोंधळ आपल्याला पाहायला मिळणार आहे. बघा या ठिकाणी दिवट्या घेऊन हे सगळे भाविक बघा नाचताना आपल्याला पाहायला मिळतात बघा. आईचा गोंधळ मांडीला त्रिवेणी रूपामध्ये आई या ठिकाणी वसलेली आहे आणि आईचा आज गोंधळ चैत्र शुद्ध गौरी तृतीया या निमित्ताने दरवर्षी आईचा हा गोंधळ असतो, उत्सव असतो, महायात्रा असते. हळूहळू सर्व भाविक या ठिकाणी आपण पाहतोयच दिवट्या घेऊन नाचताना हे लहान भाविक आपल्याला पाहायला मिळतात आणि नंतर दहीकाला असणार आहे तो सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. छान असे दिवट्या घेऊन प्रदक्षिणा मार्गे नाचताना हे लहानगे आपल्याला पाहायला मिळतात बघा. आईचा गोंधळ मांडला आणि गोंधळाला सर्व देवांना आमंत्रण केलं जाते बघा. आईचा हा गोंधळ आपल्याला पाहायला मिळतोय. छान असा हा गोंधळ चैत्र शुद्ध गौरी तृतीया निमित्ताने आईची ही यात्रा आणि दिवट्या घेऊन नाचताना हे सगळे भाविक आपल्याला पाहायला मिळतात. बघा सर्व देवांना गोंधळाला बोलवलं होतं. आई कुसुमादेवीचा हा गोंधळ आपण पाहिलं, सगळे देव गोंधळाला आले आणि आता सर्व देवांना पुनरागमन म्हणजे आता पुन्हा देवांना त्या त्या स्थानावर आता पाठवलं जाईल. आईचा छान असा हा गोंधळ आपल्याला पाहायला मिळतोय आणि पुन्हा एकदा आई ज्या गोंधळाला आले होते देव त्यांना आता पुनर्स्थानावर.
गोंधळाला आली मानपान घेऊन ठाण्याला गेली.
देवी गोंधळाला आले, मानपान घेऊन ठाणकाला गेले. कोटेश्वरी गोंधळाला आले, मानपान घेऊन ठाणकाला गेले. भैरव गोंधळाला आले, मानपान घेऊन ठाणकाला गेले. हरिहरेश्वर गोंधळाला आले, मानपान घेऊन ठाणकाला गेले.
बघा या ठिकाणी आपण पाहायला मिळते आपल्याला की सगळे देव हे गोंधळाला आले होते आणि आता मानपान घेऊन पुन्हा आपल्या स्थानावर जात आहेत, जे आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी सर्व भाविक पाहायला मिळत आहेत. आमची आजी सुद्धा या ठिकाणी दर्शनासाठी, देवीच्या दर्शनासाठी आलेली आपल्याला पाहायला मिळते. सर्व देवांना पुन्हा एकदा मानपान देऊन पुन्हा आपल्या प्रस्थानी करताना बघा प्रदक्षिणा, आता ही उलटी प्रदक्षिणा आपल्याला पाहायला मिळते. सर्व देव मानपान घेऊन आता आपापल्या स्थानी जात आहेत. सर्व देवांना आता आपापल्या स्थानी पाठवलं गेलं आणि आता दहीकाला असणार आहे आणि या ठिकाणी प्रसादाचं वाटप हे केलं गेलंय. बघा आता थोड्या वेळातच दहीकाला होणार आहे. बघा हंडी फोडतोय, बघा बघा हंडी फोडतोय आणि छान दहीकाला झालेला आहे. हंडीतून भगवंताचा हा प्रसाद सर्व भाविक घेत आहेत. बघा सुंदर सोहळा आपल्याला दहीकाल्याचा सुद्धा पाहायला मिळालेला आहे. छान असा हा दहीकाला सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं आणि या ठिकाणी छान भजनांच्या स्वरात आणि गोंधळाला आपण पाहिलं, सर्व देवांना आमंत्रण केलं, देव देवतांना आमंत्रण केलं आणि त्यांना पुन्हा एकदा त्यांच्या स्थानी म्हणजे विराजमान करताना या ठिकाणी आपल्याला पाहता आलं. आईचा हा गोंधळ, चैत्र नवरात्रीचा हा गोंधळ आई कुसुमादेवीचा आज आपल्याला पाहायला मिळतोय चैत्र शुद्ध गौरी तृतीया निमित्ताने. आणि दहीकाला तर झालाय आणि आता थोड्या वेळात महाप्रसाद असणार आहे. आपण त्या ठिकाणी सुद्धा जाणार आहोत. आपल्या ज्या महिला भाविक आहेत त्या सुद्धा महाप्रसाद बनवत आहेत आणि या ठिकाणी आपल्याला सगळे हे भाविक पाहायला मिळतात.
सगळ्या पंचक्रोशीतून आलेले सगळे भाविक आहेत, आपले मित्र कंपनी आहेत, गणेशदादा आहेत, अमनदादा आहेत, सगळेजण आणि गिरीशजी आहेत, सगळे हे भाविक आपण पाहतोयच. पण ज्या ठिकाणी महाप्रसाद जो बनवला जातोय तिथे सुद्धा आपण जाऊया. या ठिकाणी सुद्धा भाविकांची ही गर्दी आणि महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी हे सर्व भाविक आपल्याला पाहायला मिळतायतच. चला, ज्या ठिकाणी महाप्रसाद बनतोय तिथे सुद्धा आपण जाऊया. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी चैत्र नवरात्रीचा हा उत्सव आई कुसुमादेवीचा आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी या महिला भाविक आहेत, या दरवर्षाप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी महाप्रसाद बनवताना आपल्याला पाहायला मिळतात. बघा, भाटकर काकी सुद्धा आहेत आणि छान हा महाप्रसाद या ठिकाणी बनवला जातोय. आमच्या मांजरेकर मावशी सुद्धा आहेत. बघा, खीर आहेत, हा फुलवाल्या, बघा त्या सांगतायत छान अशी फुलं आणि हार त्या आपल्याला देत असतात, भगवंताची सेवा करत असतात. हे सगळ्या महिला भाविक आपल्याला दरवर्षी पाहायला तर मिळत आहेत. आमच्या कल्पिता वहिनी, राजश्री वहिनी सुद्धा आहेत या ठिकाणी. सर्व बापूदादा आहेत आणि बापूदादांची फॅमिली बघा आवर्जून दरवर्षी या ठिकाणी पाहायला मिळतात. हा हा बघा, खरंच भगवंताची सेवा, आई कुसुमादेवीची सेवा हे करत असतात. बघा, मगाशीच मी सांगितलं आपल्याला या दादाबद्दल. आणि गणेशा इथले सगळे जे भक्त आहेत, म्हणजे आईचे जे भक्त आहेत ते आवर्जून आईची सेवा करत असतात. आपल्याला दरवर्षी पाहायला मिळतात. म्हणजे रथसप्तमी असो, कुठलंही आईचं कार्य असो, हे आपले गणेश आईतले सगळे सभा सभासद पाहायला मिळतात. दीपक दादा असो, आपले दादा असो, हे सगळेजण आपण पाहतोय. चला तर आता थोड्या वेळातच राजा दादा तर आहेतच, आपल्या मंदिर ट्रस्टीचे सगळे सदस्य आपण पाहिलं आणि आता थोड्या वेळातच आपण सर्वजण महाप्रसादाचा लाभ घेणार आहोत. हळूहळू भाविक आईच्या दर्शनासाठी आपल्याला पाहायला मिळतात. बघा, प्रथम आईला या ठिकाणी नैवेद्य दाखवलं जाईल आणि त्यानंतर महाप्रसादाला सुरुवात होईल. आईचा हा नैवेद्य आलेला आहे. बघा, आईला नैवेद्य दाखवला जातोय.
आई somjai devi आणि आई कुसुमादेवीला नैवेद्य दाखवला गेला आणि आता महाप्रसादाला सुरुवात होणार आहे. सर्व भाविक तर पाहतोयच आपण, पण या ठिकाणी पुन्हा एकदा आपण जातोय. आपल्या श्रीवर्धनचे हे माजी नगरसेवक आहेत, आपले प्रीतमदादा आहेत, शशांकदादा केळसकर यांची ओळख करून द्यायची म्हटल्यानंतर शशांकदादा तर या जंगलामध्ये मगाशी आपण पाहिलं की त्यांचं जे घर आहे ते सुद्धा आपण पाहिलं, त्या ठिकाणी निवासस्थान आहे. हे सगळे भाविक आपण पाहतोय आणि आता महाप्रसादाला सुरुवात होणार आहे. चैत्र शुद्ध गौरी तृतीयेचा हा उत्सव आपण पाहतोय, पण आवर्जून आपण पुन्हा एकदा या ठिकाणी जातोय. जे मंदिर ट्रस्टीचे सगळे सदस्य आहेत आणि आपले सुहासदादा आहेत, बाबूदादा आहेत, खडकेदादा आहेत, हे सगळेजण आईच्या दर्शनासाठी आज पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा आपण हे आईचं छान असं हे मंदिर आपण पाहतोय. चला आता महाप्रसादाला सुरुवात होते आणि महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. बघा सगळे भाविक या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेताना आपण पाहतोय. पंचक्रोशीतून आलेले हे सगळे आपले भाविक आहेत आईच्या दर्शनासाठी. छान असा हा गोंधळ आईचा आपल्याला पाहायला मिळाला. गोंधळ झाल्यानंतर आईची जी हंडी फोडली गेली दहिकाला, तो सुद्धा आपल्याला पाहायला मिळाला. गोंधळाला बघा दिवट्या घेऊन नाचताना सुद्धा लहान भक्त आपल्याला पाहायला मिळाले. छान ही आईची सेवा करताना हे सगळे भक्तगण आपण पाहतोयच, पण आईचा हा महिमा साता समुद्रा पलीकडे आहे. बघा या ठिकाणी सुद्धा आई ही श्री महाकाली, श्री महालक्ष्मी आणि महासरस्वती या तीन शक्ती मिळून आई या ठिकाणी वसलेली आहे. आणि आपली आई ग्रामदेवता सोमजाईची बहीण आई ही कुसुमादेवी जी त्रिवेणी संगमात आहे आणि चैत्र नवरात्रीचा हा उत्सव आपण पाहतोयच. चला महाप्रसाद आता सुरुवात झालेली आहे महाप्रसादाला आणि आपण सुद्धा या महाप्रसादाचा आता लाभ घेणार आहोत. आई भवानीचा उदो. महाप्रसाद आत्ताच आपण घेतलेला आहे, सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आणि हातकोडे आता असणार आहेत ते आपल्याला पाहायला मिळणार आहेत. चला आता आपल्याला हातकोडे पाहायला मिळतील. ज्या महिला असतात उपवासकरी असतात आणि हे हातकोडे आपल्याला पाहायला मिळतात. बघा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. बघा ज्या नवस बोललेले असतात, जे उपास करणी असतात आणि ज्यांचा नवस पूर्ण होण्यासाठी हे हातकोडे बघा, हे हातकोडे आपल्याला पाहायला मिळतील. ही चावी सुद्धा असते आणि ती चावी मध्यभागी लावली जाते आणि ती चावी पडल्यानंतर आपला हा नवस पूर्ण होतो. ही जी श्रीवर्धनकरांची ही सणांची parampara आज सुद्धा आपल्याला या चैत्र शुद्ध गौरी तृतीयेला पाहायला मिळते.
आई भवानीचा उदो. बघा, प्रदक्षिणा मार्ग, प्रदक्षिणा मार्गाने हे भाविक जे नवस बोललेले भाविक आहेत ते फिरणार आहेत. हे हातकोडे पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. बघा, हे हातामध्ये अडकवले जातील आणि ही चावी असते. बघा, आईचा हा अंगारा दिला गेला आहे आणि आता भाविकांच्या हातामध्ये हे हातकोडे घातले जातील आणि चावी पडल्यानंतर मधला जो चावीचा जो गट्टा असतो तो पडला तर तो नवस पूर्ण होतो, असं भाविकांची ही श्रद्धा आहे. दक्षिणा मार्गाने हे भाविक फिरताना आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहतोय बघा, हातकोडे हे अडकवले जात आहेत. ज्या नवस बोललेल्या आणि उपवास करीन महिला असतात बघा, हातकोडे हातामध्ये घातले गेले आणि हातामध्ये श्रीफळ विडा हा दिला जाईल. आणि ही चावी बघा, इथे अंगारा लावला गेला. ही भक्ती, ही श्रद्धा आईवरची या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळते. बघा, या हातकोड्यांची चावी खालना खालून घातली जाते बघा आणि यामध्ये अडकवली जाते. या ठिकाणी या महिला भाविक पाहायला तर मिळतात आणि पुन्हा एकदा या ठिकाणी ज्या दुसऱ्या महिला भाविक आहेत त्या सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्या ठिकाणी सुद्धा हे हातकोडे लावले जात आहेत.
बघा आपण पाहतोय हातकोडे हे घातले जात आहेत, हे नवस बोलला जातो आणि नवस हा फिटावा यासाठी बघा इथे आपल्याला पाहायला मिळालं, आईने हा नवस पूर्ण केलेला आपल्याला पाहायला मिळाला. बघा हातकोडे ना ही पट्टी खाली पडली आणि हा बोललेला नवस आईच्या ठिकाणी करणे हा त्यांचा मान्य केलेला आईने. ही श्रद्धा, ही सबुरी आज सुद्धा आपल्या या श्रीवर्धन गावामध्ये पाहायला मिळते. इथे सुद्धा बघा, इथे सुद्धा ही पट्टी खाली पडली आणि हा नवस पूर्ण झालेला आहे. आई कुसुमादेवीचा चैत्र नवरात्रीचा हा उत्सव, आईची यात्रा ही दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आज आपल्याला पाहायला मिळते. हे भाविक आपल्याला पाहायला मिळतात या ठिकाणी. सुंदर असा हा सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय आणि हा हातकोड्यांचा कार्यक्रम, हा जो हातकोड्यांचा सोहळा जो आहे तो आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आता श्रीवर्धनची आई ग्रामदेवता सोमजाई सकाळीच आई पालखीत बसून आपल्या बहिणीला काळेश्वरी देवीला घेऊन आपली बहीण कुसुमादेवीला भेटायला आली. आई भवानीचा उदो. बघा या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं. बघा ही जी पट्टी आहे ही खाली पडली आणि या ठिकाणी बोललेला नवस आहे आईच्या ठिकाणी तो त्यांचा पूर्ण झालेला आहे. आता आईच्या या मंदिराला या प्रदक्षिणा घालताना सगळ्या महिला भाविक असो, सगळे भाविक आहेत हे पाहायला मिळतात आपल्याला.
छान असा हातकोड्यांचा हा आपण सोहळा पाहिलात की नवस बोललेल्या ज्या महिला असतात, उपास करणे ज्या महिला असतात त्यांच्या हातामध्ये हातकोडे अडकवले जातात आणि मधली जी पट्टी ती पडल्यानंतर हा नवस पूर्ण होतो. आणि आता थोड्या वेळातच आरती होणार आहे आणि आरती झाल्यानंतर आपला हा चैत्र नवरात्रीचा आईचा हा सोहळा, यात्रेचा सोहळा आता संपन्न होणार आहे. आणि आपली ग्रामदेवता आई सोमजाई ही पुन्हा आपल्या मंदिराकडे प्रस्थान होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला आरतीला सुरुवात होते. बघा आई आता आपली ग्रामदेवता सोमजाई आणि kaleshwari devi ही आपल्या मंदिराकडे प्रस्थान करते. आपल्या आई कुसुमादेवीचं छान असं आपल्याला दर्शन झालेलं आहे. आणि या ठिकाणी संपूर्ण हा चैत्र नवरात्रीचा हा सोहळा, आईची यात्रा जे महाकाली, श्री महालक्ष्मी, श्री महासरस्वती या त्रिवेणी संगमात आई कुसुमादेवी या नावाने या ठिकाणी वसलेली आपल्याला पाहायला मिळाले. आईचा गोंधळ पाहिलात आपण आणि हातकोडे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहता आले. आणि आता आई पुन्हा पालखीत बसून आपल्या स्वस्थानी आपल्या मंदिराकडे रवाना होते. बघा आपल्याला पाहायला मिळते की आई आता आपल्या स्थानी स्वस्थानी निघालेली आहे. पुन्हा एकदा आपल्याला आई कुसुमादेवीचं हे मंदिर पाहायला मिळत आहे. आणि चला तर आई आपल्या स्वस्थानी निघालेली आहे. चैत्र शुद्ध गौरी तृतीया आणि संपूर्ण सोहळा आपल्याला पाहायला मिळाला. आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलात आई आपल्या मंदिरातून प्रस्थान होऊन आपल्या कुसुमादेवीला भेटीला आली, पादुका मार्ग आपल्याला पाहता आला आणि आता आई आता निघालेली आहे.
बघा, आई भवानीचा उदो हा संपूर्ण सोहळा आपल्याला पाहता आला. बघा, आईला बोललेले ज्या नवस, ज्या उपास करणे होते, हातकोडे आपल्याला पाहायला मिळाले.
चला.
त्यानंतर आईचा गोंधळ पाहायला मिळाला, महाप्रसाद पाहायला मिळाला. हा संपूर्ण सोहळा आपल्याला कसा वाटला तो कमेंट्स करून जरूर पाठवा. आपल्या कमेंट जरूरचे आहेत. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. बोला आई भवानीचा उदो उदो.
गोंधळाला आली, मान घेऊन ठाण्याला गेली.